दिदू. हा चल चला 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 लवकर. ए आरव, चल की. दिदू, आजोबांना हाक मार, आम्ही मळ्यात चाललोय म्हणून. 6 वाजलेत, स्वयंपाक करून निघालोय आम्ही. आता राहिलेलं लसूण काढायला दोघीच आहे हाय ना आत्ती. ए या, चालली तो. चला चला, अंधार पडेल. किती थोडा तर निघल कॅरेटभर, हातच नाही लागला आठवडाभर. चला, इकडे आंब्याकडे गेले वाटतं. काय काय म्हणते सांग मला. काय काढत असते मी रोज? खुरपायचं आहे. अगं दोनच खुरपे आणले त्या आजीनी, आजीला एक आणि मला एक आणले. थोडं राहिलंय, थोडं पटपट काढून मग जाऊ. नाही नाही करायचं नाही कामाची. मला काय म्हणते बाय आत्ती, तू सारखीच काढते, तू काढू नको मी काढते म्हणते मला.
बघ माझं.
काय केलं ओढणीला माझ्या?
बघू बघू.
नाही, मला वाटलं गाठ बांधली काय की. दिदू, पाईपला लागल. हा नाही, पप्पा आपल्याला मार देत त्याला मग.
नाही
होय का? कोण म्हणलं असं? आ होय, कोण म्हणलं असं? कोण म्हणत नसतं. नाही, आगाऊपणा केला पप्पा देतात की मार मग.
नाही मम्मा.
का आपल्याला दोघींना पण मार देतील मग परत.
नाही पप्पा, नाही देत ना.
का बरं देत नाहीत? तो ऐकत नाही ना. आगाऊपणा केला मग देणारच की मार दोघीला पण.
नाही मम्मा, पायपीला तुझी नाही मारत.
<laughs> ते. हा, कशी टोच मारायची असती पाईपाला? हा ए ए, ए, ए.
पप्पांना सांगते पायपीला तुझी मारत.
ओहो, नको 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 नको, बास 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 बास. चला द्या आम्हाला, पटपट काढू द्या आता.
नाही, तुला नाही देत.
नाही.
होय होय होय.
आस्ता काय माती खेळत बसली काय? मग काय माती खेळत बसली.
तसं मोसंबीला पाणी चालूच होतं, त्याच्यामुळे रान भिजलेलं होतं आणि हिरवा लसूण म्हणून आपण मागे ठेवला होता ना, त्याच्यामुळे आज काय लसूण काढताना एवढा त्रास झाला नाही जेवढा त्या दिवशी झाला होता. आज काही नाही, सहजासहजी उपसून निघत होता, पण कुठं कुठं ठेवलेलं असल्यामुळे असं काही सलग काढायला येत नव्हतं, बघून बघून हुडकून शोधून काढावा लागत होता. त्याच्यामुळे ह्या झाडापाशी थोडं, त्या झाडापाशी थोडं असं चालू होतं माझं काढायचं.
मम्मा
आणि इथे एवढा तुम्हाला समजलंच असेल, आस्ताची पण एवढी जास्त लुडबुड चालू होती की काही विचारूच नका. मी जे काही करेल ते तिला करायला पाहिजे होतं, जसं मी लसूण काढायचं तसं तिला काढायचं होता. आणि त्या दिवशी खुरपं घेऊन काढल्यामुळे तिला वाटायचं आजही खुरप्यानंच काढायचं आहे, म्हणून तिने आज मला खुरपं दिलंच नव्हतं. अगोदर तिनेच घेतलं, पण काय आज खुरप्याची गरज नव्हती, उपसूनच निघत होता व्यवस्थित. त्याच्यामुळे हे तर तुम्हाला बघितल्यावर दिसतच असेल बघा, सहजासहजी निघत होता.
इथं पलीकडच्या बाजूला आहे ते एक दोन गड्डे बघा, तिकडून मी काढत जाते तिकडून, पटपट तर होईल जर.
मम्मा आता मला बोललो तिकडं.
तुझ्यावर पण बापरे पिल्लू
आस्ता काय खेळत बसली?
तुटू देऊ नको बरं का पिल्लू, खाली गड्डा राहतोय व्यवस्थित. ओ आस्ता पडते पडते.
असं असं काढले ही का?
हा मस्त मस्त. चला आवरा पटपट. हा मुंग्या बघ बर का आरो. सर पलीकडे मी इथं काढते.
मुंग्या काढ येत.
हा अगं दिदू चप्पल का काढलीस तू? काट घुसल्यावर बघ किती काढलं दादानं. कुठल्या साईडला बघ व्यवस्थित ठेव.
हे काय हा नीट ठेवलंय.
हा चला.
एवढा काढून झालाय बघा. आता जेवढा काढलाय तेवढा तर पिशवीमध्ये घालून घेते, कारण तसं तर कॅरेट घेऊन यायचं होतं, पण म्हटलं परत कॅरेट घेऊन जायचं घरी म्हटल्यावर लय अपदा होते. <laughs> पिशवी कसं हातात घेऊन जाता येते. तर हे बघा आता इथे पिशवीत घालून घ्यायला लागले. थोडासा अजून हिरवा होता म्हणून पाठीमागं ठेवला होता. आता आलाय चांगले गड्डे वगैरे झालेले आहेत, बघूया आता किती होतंय सगळा.
तरी बी बराच निघाला मागच्या वेळेस सारखं. लय मन नाराज झालं पुन्हा तरी. बारीक हो ही मला वाटत होतं ठेवावं अजून.
आणि पलीकडच्या मोसंबीमधला पण अजून काढायचा राहिला होता आणि मला असं वाटत होतं की हे आले तर बरं होईल कारभारी आमचे. आणि मला असं वाटलं आणि ह्यांची गाडी आली, पण ह्यांना माहीत होतं आम्ही इकडं आलो ते, असंच फिरत फिरत आले होते. पण म्हटलं बरं झालं तर मुलांना आणि पिशव्या घेऊन जातील, बाकीचं काढून आम्ही जाऊ घरी.
पडली का? पडली का?
अहो, त्याजवळ एक पिशवी द्या बरं का रिकामी करून. हा बस पिल्लू, आधी बस, मी पिशवी देते मध्ये. माग सर. लाल भडक डोळा करून घेतलाय माती घालून. तरी मी राहू दे राहू दे सारखं म्हणत होते त्याला. कुठे गेला तुम्ही? होय होय, दोन पिशव्या निघाले मोठा. अरे इथला थोडा काढू, पिशवीवर निघाला अजून आहे ना ती, म्हणजे एक दोन कॅरेट निघाला असेल का? लेवायला आले, झाडाचं पान सुद्धा आलं नाही. चला चला चला, लय अंधार पडला. सरक माग, पडशील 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 पडशील. बघू. ओ <laughs> कुठे आहेत आजी? आत्ती या, चला गे. हे चल उठ उठ, मला पिशवी घेऊ दे लसणाच्या आधी. चल चल चल, अंधार पडलाय रे. हा चला, आजीला या म्हणा तिकडं. दिसतंय का वा? मला वाटलं झालं का, इकडं बी थोडा राहिला काय? आ नाही ना.
चाललो बघा घरी आलोच. <laughs> आणि इथं बघू शकता तुम्ही, बाहेरच्या लाईट्स वगैरे काय लावलेल्या नाहीत, त्याच्यामुळे खूप अंधार दिसत होता. आलो आता, एक पिशवी पाठीमागे राहिली होती तेवढी काढून घेऊन आलो.
एवढा निघाला आत्ताचा. हे त्या दिवशीचा तसाच राहिला जुळवायचा. हा एक कॅरेट मोठा निघालाय तेवढा. हा हा होय की. चला.
7:30 7:45 वाजले होते बघा. आणि वातावरण कसं झाले. आणि इकडं लांब तुम्हाला टॉर्च दिसते का? तिथं टॉर्च नाही आहे ॲक्च्युली, ट्रॅक्टर आहे. हे घेऊन गेले तिथं, त्यांचं काम चालूच आहे अजून पण. हे बघा दिसते का? <laughs> आणि चला मग काय, आता हवा जरा थंड सुटायला लागली, जरा वाटतंय छान. बघूया, बसूया जरा थोडंसं हवेला. <laughs>
हा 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 हा, मस्त हवेला जरा बरं वाटायला लागलं आता. एवढं गरम झालं लसूण काढेपर्यंत. चला, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग सांगा. आणि आता जरा थोडीशी थंड आणि मस्त अशी हवा घेतो. दिसत असेल तुम्हाला तर झाडाची फांद्या बिंद्या किती हलतात बघा. पाठीमागं आवाज पण येत असेल जोर जोरात हवेचा. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.